नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका दाखवणार असे आमच्या पेंडूर तळ्याच्या बाजूकडे एक छोटंसं हिडन वॉटरफॉल हा. तर सुंदर वॉटरफॉल हा, तिथे आपण येऊन अंघोळसुद्धा करू शकतो मस्तपैकी. आणि समोर आमच्या डोंगरातलं सगळं पाणी या खाली उतरता झऱ्याकडे त्या. तर सुंदर अशा वॉटरफॉलकडे झऱ्याचं पाणी तुमका बघूक गावतला, सुंदर नॅचरल पाणी. तर चला तर मग दाखवतोय तुमका ह्यो वॉटरफॉल कसो हा आणि एक हिडन वॉटरफॉल. आणि आता आम्ही तो बेनतो जरा वाट करतो, तर तुमका दाखवते आता कशी काय आमची प्रोसेस चालू हा आणि वॉटरफॉलची एक मजा घेऊया सुंदर अशी. मंडळी, समोरच्या डोंगरातून ह्या पाणी असा खाली उतरत येता इकडे. तर मी तुमका दाखवतोय पाणी कुठून येत आता. तर ह्यो बघा, ही आता आम्ही इकडे गाडी लावलो ह्या झाडावरती. आणि समोर जो तुमका डोंगर दिसता ना, ह्या डोंगरातून तर पाणी इकडे खाली येता. तर आता आम्ही बेनतो जरा, आजूबाजू झाडे झुडपं झाली आहेत, त्याच्यामुळे तुमका जाऊक त्या वॉटरफॉलकडे एकदम जागा नाही, म्हणजे वाट नाही. तर आता इकडे हो बघा, ह्यो बेनता. तर आम्ही आता थोडीशी वाट करतो इकडे. तर ह्यो आता बेनूक घेतलो आम्ही, हळूहळू थोडीफार वाट केलो, कारण कोण जर इला फिराक इकडे तर त्याका वाट समजा कोई. आणि सुंदर असो वॉटरफॉलचो आनंद घेऊ गाव करू. तर तुमका आता एक रानटी असं म्हणजे असं फुल दाखवते, जी फुल झाडा इलेत आणि ती औषधी सुद्धा असत. तर ह्या फुलाक तुम्ही बघू शकतास, ह्याका म्हणतात इंद्रजाव फुल. तर ह्या बघू शकतास, ह्याका आपण इंद्रजाव असा फुल म्हणतात. आणि हा जा फुल आहे ना, एकदम असा औषधी फुल हा, जा तुमका एप्रिल ते जुलै दरम्यानच बघूक गावता. तर आता पावसाळा हा, तर आता आपल्याला जास्त दिवस सुद्धा बघूक गावा शकता. तर तुमका दाखवते एकदा फुल क्लिअर करून. तर ह्या बघू शकतास. तर ह्या फुलाचो तुमका उपयोग जर समजा जुनो असं त्वचा रोग वगैरे असतात ना, तर त्या त्वचा रोगावर ह्या फुल औषधी असा फुल असा. तर खूप सुंदर आहे बघा. ह्याचे बिया वगैरे तुमका दाखवते मी. तर हे बघू शकता छोटे छोटे, तर ह्याचे बिया वगैरे इकडे असत. आणि ह्या आता फुल फुलला, तर ह्या फुलाक बोलतोच तेलीची ट्री किंवा इंद्रजाव फुल सुद्धा ह्या फुलाक बोलतात. तर खूप असा सुंदर फुला आणि औषधी. आणि मेन म्हणजे ना, या फुलाचा जेव्हा वास येता ना, तो एक नंबर वास हा, हो बघू शकतास. तर तुमका मी आता जास्तीत जास्त दाखवलोय. तर नक्की या फुलाचो तुम्ही उपयोग करा. काही दिसला ना तुमका या फुल, तर नक्की त्वचा रोग वगैरे कोणाक असत तर नक्की या फुल न्यावा घरी आणि मस्तपैकी याचा उपयोग करा. तर सुंदर असे नैसर्गिक फुलं असतात आणि त्यांचो काही फुलांचो आपल्या उपयोग सुद्धा होता बघा. तर फुला वगैरे मी आता तुमका दाखवलोय. हा बघा, ह्या पण इकडे एक फुल फुलला.
तर फुला तर तुमका मी दाखवलंय, आता मी तुमका दाखवते आम्ही वॉटरफॉलकडे वाट करतो आणि तुमका आवाज तर येत असतो इकडनं. तर आता बऱ्यापैकी वाट ह्यांनी साफ केलं ना. तर ह्यो असा आमचो बाबू. तर मी तुमका मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलं आहे की एका शेतीची वगैरे आवड हा आणि निसर्गाच्या छायेत जशी कामं करू एका आवडतात जास्तीत जास्त. तर आता ह्यो बेनता सगळा. तर इकडे ह्या सगळा पाणी ना तयार होत जाता आणि इकडे असा वॉटरफॉल ह्यो बघा. तर इकडनं तुमका दिसतो नाही कारण इकडे घनदाट झाला सगळा, झाळकट झाली आणि पुरी वाढली हा. तर इकडनं आता उतराक आम्ही वाट करतो. इकडनंच कर, इकडनंच गावतला आपल्या उतराक, इकडनं खाली त्या झाडाक घेऊन उतराक गावतला. <coughs> तर मंडळी आता इकडसून आम्ही वाट सगळी बेनत ना तुमका वॉटरफॉल दाखवतलो. तर छोटो वॉटरफॉल हा पण अप्रतिम असो वॉटरफॉल हा, जिथे तुम्ही बसान मस्तपैकी अंघोळ वगैरे करूक गावतली. तर आमचा एक असा एक हे हा की पर्यटन जाऊ का, पण पर्यटन करताना आमचो हे पण उद्देश हा की ते कचरो वगैरे कोणी टाकू नको जर इलाज तर बाटल्या वगैरे. तर ह्या आपल्या एक निसर्गाचा एक पावित्र्य राखूचा असा, तर त्या तेवढा फक्त करा, पण नक्की यावा वॉटरफॉल बघू घेऊ. तर आता ह्यो वॉटरफॉल आपल्या गणपती जाय ताकद बघूक गावतलो कारण कंटिन्यू पाऊस असतलो. तर दाखवते तुमका मी आता वॉटरफॉल थोड्याच वेळात उतरान, तोपर्यंत आम्ही ही वाट सगळी बेनतो. तर मंडळी आता आम्ही बऱ्यापैकी साफसफाई इकडे केलं, झाडे झुडपा जी होती ती आम्ही काढून टाकलो कारण इकडे घनदाट झालेला. तर जातोय मी आता धबधब्याकडे, पण त्या अगोदर तुमका मी धबधब्याच्या समोर ना बरोबर ही एक अशी वनस्पती दाखवते, जी वनस्पती ना उपयोगी आहे आणि औषधी वनस्पती आहे. तर तिचं नाव असा शतावरी. तर ही तुम्ही बघू शकता, अशी तुमका वेलसारखी असं दिसता ना, तर ही अशी तुमका दिसता, पण ही खूप वनस्पती ना आपल्या औषधी आहे आणि आपल्या उपयोगी आहे. तर जास्तीत जास्त ना ह्याचो जो उपयोग आहे ना तो जे महिलांसाठी जास्तीत जास्त ही उपयोगी अशी वनस्पती आहे. आणि जेव्हा प्रजनन काय असतं महिलांचो, म्हणजे प्रेग्नंट वगैरे जेव्हा महिला असतात त्यांच्यासाठी ही उपयोगी आहे, किंवा ज्यांका मासिक पाळीचो वगैरे त्रास येता त्यांच्यासाठी ही जास्तीत जास्त ही वनस्पती उपयोगी आहे. तर तुम्ही बघू शकतास. तर ही वनस्पती ना आपल्या भारतात ते बघू गावतात, इतर बाहेर नेपाळ वगैरे ऑस्ट्रेलिया इकडे पण सुद्धा बघू गावतात. तर बघू शकतास. तर मालवणीत एका ना सीतेचे केस वगैरे असा बोलला जाता या वनस्पतीक, तर बघू शकतास. तर थोडक्यात आपल्या ना ही वनस्पती सुद्धा आपल्या या धबधब्याच्या निमित्तानं बघूक गावले. तर तुम्ही हो फोटो वगैरे मारून सर्च करून पण बघू शकतास. तर माका माहीत होता नाव वगैरे, पण याची काय माहिती होती ती माका माहीत नव्हती, पण ही आता औषधी वनस्पती या आज आमका कळाला, तर बघू शकतास. तर खूप असे वनस्पती आहेत ना ते आपल्या जंगलात वगैरे असे बघूक गावतात. तर ही बघा, तर ही शतावरी वनस्पती हा, ज्यांका वजन वगैरे वाढत नसत ना त्यांच्यासाठी सुद्धा ही उपयोगी वनस्पती आहे, एकदम नॅचरल आणि नैसर्गिक वनस्पती आहे ही. तर आता मी तुमका घेऊन जातोय धबधब्याकडे. तर समोर आता माझा बघू शकता जो छोटोसो धबधबो जो आम्ही आता तयार केलो, हिडन वॉटरफॉल. तर आता इकडून जर वाट असाच, पण मी आता तुमका इकडून घेऊन जातोय. इकडनं आम्ही वाट केली आहे बऱ्यापैकी. तर इकडनं आता खाली उतरान मी तुमका धबधबो दाखवतोय. तर चला तर मग जाऊया थेट आपल्या इकडे धबधब्याकडे. तर मंडळी आता आम्ही बऱ्यापैकी साफ वगैरे सगळा केलो इकडे. आणि ही तुम्ही आता बघू शकतास भाई जी तळ्याच्या बाजू का, तर तळ्याच्या बाजूसून तुम्ही इलास ना तर तुमका धबधबो पटकन दिसतलो, तिकडनं सुद्धा दिसतलो, कारण आम्ही आता साफसफाई करून ठेवलो. तर ही बघू शकतास वरना पाणी आता या धबधब्याचा. तर तुमका आता सुंदर निसर्गाच्या छायेत असा घेऊन जातोय आणि मस्तपैकी धबधबो दाखवतोय. तर ही बघू शकतास आकाशाचे झाडा वगैरे असत. तर आता मी तुमका दाखवतोय धबधबो. पण या निखळ पाणी आणि स्वच्छ पाणी असं निर्मळ पाणी बघू शकता. हा बघा काचेसारख्या दिसता, हा बघू शकता, हा बघा. तर आता मी तुमका घेऊन जातोय आमच्या हिडन छोट्याशा वॉटरफॉलकडे. तर सुंदर वॉटरफॉल हा, इला समजा पेंडूर तलावाकडे तर नक्की व्हिजिट करा, कारण हा व्ह्यू तर अप्रतिम असा. तर आता मी पोचलोय धबधब्याकडे. तर ही आता वाट आम्ही साफ वगैरे इकडे केलो, बऱ्यापैकी इकडे साफ वगैरे सगळा करून ठेवलो, जेणेकरून कोणा घ्यायचा असला तर नक्की यावा इकडे. तर जास्त मोठा धबधबा ना, छोटोसो हा, पण बघूक अप्रतिम असो हा. तर आता धबधब्याचा आवाज तुमका जास्त येत बघू शकतास. आणि आता तुमका समोरच दाखवतोय वॉटरफॉल. तर इकडे जरा येताना सांभाळून, कारण खोल वगैरे हा, तर येताना जपून यावा. तर आता मी असा धरून पकडून जातोय साईडना. हो बघा सुंदर असं वॉटरफॉल. आता मी पोचलोय, तर समोर माझ्या बघू शकतास, छोटासा पण लय भारी हा. तर आम्ही आता इकडे साफसफाई वगैरे केलो बऱ्यापैकी, तिकडे दगड वगैरे पण सुद्धा टाकलो. तर माका चला की एवढा वाट भेटता, इकडे एक झाडा वगैरे तोडली आम्ही आणि साफसफाई केलो. तर सकाळी जेवण सगळा जंगल वगैरे तोडलो जरा, त्याच्यामुळे आता तुमका ह्यो क्लिअर दिसता, इकडे सगळा जंगल होता पुरा. तर आता बघू शकतास ते काय आता ओय. तर आता मंडळी माझ्यासमोर बघू शकतास तर सुंदर असा धबधबो. हे दगड आम्ही आता पाणी अडवण्यासाठी इकडे लावलो, जेणेकरून पाणी इकडे राहावा का त्यासाठी हे दगड असे लावून ठेवलो बघा. आणि ह्या इकडे सगळा बेनून ठेवलो. तर बघा सुंदर असं वॉटरफॉल.
हो बघू शकतास, तो आता वरती गेलो तिकडे साफसफाई करू. तर इकडे अंघोळ करू तर एक नंबर हा. ते हो बघा नजारो बघा, एक नंबर नजारो हा. आणि फोटोशूट तर एक नंबर भारी होता. वरती बसू पण शकतास. आणि इकडे आंघोळ करू जास्त खोल नाही हा, व्यवस्थित आपल्या सोयीस्कर असा उभ्या राहून मस्तपैकी आंघोळ करू गावतेली. तर कसं वाटतं ह्यो आमचं हिडन वॉटरफॉल ह्यो नक्कीच सांगा. आणि या एकदम नैसर्गिक पाणी, झऱ्याचा पाणी आहे, डोंगरातून पाणी येत या. तर लय भारी, समोर बघू शकता झाळकट, अप्रतिम असा पाणी आहे इकडे. आणि एक छोटंसं वॉटरफॉल आम्ही आज बनवलो इकडे. तर आजूबाजूची जरा माती घालता, पण वाट आम्ही करून ठेवतो. हो बघा इकडे सगळा बेनून ठेवता. तर इकडे वाट वगैरे सोयीस्कर हा, पण तळ्याकडनं इलास ना तर सरळ तुम्ही वाह्याकडनं येऊ शकता. तर पटकन तुमका दिसतला सगळा. तर बघा अप्रतिम असं धबधबा तुमका कसं वाटतं नक्कीच माका सांगा कॉमेंटमध्ये आणि नक्की व्हिजिट करा. तर आजूबाजू बघू शकता ह्याच्यात मासे सुद्धा येतात वरतून. बघा आता जवळ ना तुमका दाखवतोय. तर वरती ना छोटे मोठे वाई असतात आणि त्या वाह्यांचा पाणी येतं इकडे वाहत होत. आणि त्याचं एक छोटंसं एक सुंदर असं वॉटरफॉल बनलो. हो बघा आता ह्या खडकार बसान बघा व्ह्यू किती भारी वाटता, बघा सुंदर व्ह्यू वाटता. आणि आजूबाजू तुम्ही वर बघू शकता सुंदर पैकी झाडकड झाडा होत. आणि असे वॉटरफॉल बघू ना खूप मजा येता. तर आज आम्ही ह्यो वॉटरफॉल सकाळी येऊन शोधलो, आमका आवाज दिलो म्हणान, मतलब बघूया. आणि इकडे वाट वगैरे केलं आम्ही सोयीस्कर. तर रस्त्यांच्या इलास गुरामारच्या रोडने तर इकडे झाकटीकडे वाट केलेली आहे या साईडला. आणि तळ्याकडे इलास तर मग तुमका समोरून इकडून वाटा, ही वाई तुमका दाखवले पहिली तिकडून वाटा. तर सुंदर असं वॉटरफॉल तुमका दाखवचो प्रयत्न केलोय. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त सगळ्यांका शेअर करा. तर मंडळी हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हे व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर आम्ही जास्तीत जास्त मेहनत करून ह्यो वॉटरफॉल शोधूचो एक प्रयत्न केलो आणि तुमका एक वॉटरफॉल शोधून काढलो. तर नक्कीच व्हिडिओ सपोर्ट करा आणि चॅनलवर कोणी नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपण बटन दाबून टाका, नक्की सबस्क्राईब करा, विसरा नको. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.